अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री swamisamarth. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि नॅचरल सुरुवात करते. मंडळींनो, आज बुधवार आहे. आजपासून 7 दिवसांनी म्हणजे पुढच्या बुधवारी 26 फेब्रुवारीला महाशिवरात्र आलेली आहे. महाशिवरात्र अत्यंत महत्त्वाचा आणि पवित्र काळ असं मानला गेला आहे. महाशिवरात्रीच्या 7 दिवस अगोदर आणि 7 दिवस नंतर आणि महाशिवरात्रीच्या दिवशी सुद्धा आपल्याला माहिती असेल की जी काही शिवतत्व आहे ते खूप मोठ्या प्रमाणात तिची जी काही ऊर्जा आहे ती पृथ्वी तलावरती निर्मित असते आणि ती ऊर्जा आपल्याला जाणवते आज 15 दिवसामध्ये, म्हणजेच महाशिवरात्रीच्या 7 दिवस अगोदर, महाशिवरात्रीच्या दिवशी आणि महाशिवरात्रीच्या नंतर 7 दिवस सुद्धा ते शिवतत्व मोठ्या प्रमाणात हजारो पटीने जास्त ती ऊर्जा आपल्याला जाणवत असते आणि ती पृथ्वी तलावरती जागृत असते. त्यामुळेच आपल्याला महाशिवरात्री निमित्त शिवलीलामृत हे ग्रंथ सगळ्यांना माहितीच असेल. खूप जण श्रावण महिन्यामध्ये सुद्धा किंवा यथाशक्ती ज्यांना ज्यावेळेस इच्छा होते त्यावेळेस त्याच्या ग्रंथाचं पारायण करतात. पण महाशिवरात्री निमित्त आपण 7 दिवसीय किंवा 3 दिवसीय या ग्रंथाचं पारायण कसं करू शकतो किंवा 1 दिवसीय सुद्धा आपण पारायण महाशिवरात्री दिवशी सुद्धा कशा प्रकारे करू शकतो, त्याचे नियम अटी काय आहेत, उद्यापन कसं करायचं आहे शेवटच्या दिवशी, याबद्दलचा अत्यंत महत्त्वपूर्ण आजचा व्हिडिओ असणार आहे. त्यासाठी नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती व्यवस्थित कळेल. तर मंडळींनो, येत्या 26 फेब्रुवारीला बुधवार आहे. या दिवशी आपल्याला माहिती असेल किंवा महाशिवरात्र आलेली आहे. महाशिवरात्री निमित्त आपण विविध प्रकारच्या सेवा या करत असतो. खूप जण प्रदोष काळामध्ये जे काही प्रदोष काळ आहे, प्रदोष काळात सुद्धा व्रत करतात. प्रदोष म्हणजे महाशिवरात्री निमित्त भरपूर या सेवा आज 15 दिवस अगोदरच खूप जण सुरुवात करतात. पण त्यातल्या त्यात शिवलीलामृत हा असा ग्रंथ आहे ज्याच्यामुळे आपल्याला म्हणतात की शिवलीलामृत जर आपण ग्रंथ पठण केला तर सर्व प्रकारच्या मनोकामना ज्या काही आहेत त्या आपल्या सगळ्या म्हणजे मनोकामना पूर्ण होतात या ग्रंथाच्या पारायणाने. त्यामुळेच तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये त्याबद्दल संपूर्ण माहिती देणार आहे. तर आपल्याला एक दिवसीय पारायण करायचं असेल म्हणजे महाशिवरात्री दिवशी जर आपल्याला एक दिवसीय पारायण करायचं असेल तर सर्वात प्रथम शिवलीलामृत हा जो ग्रंथ आहे यामध्ये टोटल 14 अध्याय आहेत. तर 14 अध्याय हे पहिले ज्यावेळेस शिवलीलामृत हा जो ग्रंथ ज्यावेळेस म्हणजे त्याची उत्पत्ती झाली त्यावेळेस फक्त 14 अध्यायच होते. त्यानंतर आता 15वा अध्याय त्याच्यामध्ये आता ऍड केला गेला आहे. आता खूप जण 14च अध्याय वाचतात, पण तसं न करता आपण ज्यावेळेस शिवलीलामृत हा ग्रंथ पठण करतो त्यावेळेस आपल्याला पूर्ण 15 ते 15 अध्याय पूर्ण वाचायचे असतात. आता तुम्ही शिवलीलामृत हा जो ग्रंथ आहे तो कुठे कुठे त्याचं पारायण करू शकतात ते आधी जाणून घेऊयात. तर शिवलीलामृत हा जो ग्रंथाचं पारायण आहे ते तुम्ही स्वतःच्या स्वगृही सुद्धा करू शकता, कारण की प्रत्येकाच्या देवघरामध्ये महादेवांची पिंड शिवपिंड ही असतेच. त्याच्यामुळे कुठल्या प्रकारची पूजा मांडणी करायची गरज नाही आहे. फक्त देव्हाऱ्यासमोर बसून आसनावरती बसायचं आहे, धूप दीप लावायचा आहे, पूर्ण पारायण संपेपर्यंत दिवा प्रज्वलितच ठेवायचा आहे, कारण अग्नीच्या साक्षीनेच आपल्याला ते पारायण करायचं असतं. आता पारायण तुम्ही स्वगृही करू शकता किंवा महादेवाचं जर मंदिर तुमच्या घराच्या जवळपास असेल तिथे सुद्धा तुम्ही जाऊन तिथे बसून तुम्ही ते पारायण करू शकता. अतिशय म्हणजे जागृत ते म्हणजे तिथे ती जागा असते, आणि या महाशिवरात्रीनिमित्त तुम्हाला सांगितल्याप्रमाणे हे पूर्ण 15 दिवस, 7 दिवस अगोदर, 7 दिवस नंतर आणि महाशिवरात्र या दिवशी खूप हजारो पटीने जास्त प्रमाणात शिवतत्व जे आहे ते पृथ्वी तलावर जागृत असते. त्यामुळे जर तुम्ही महादेवाच्या मंदिरात जर बसून पारायण केलं तर अतिशय उत्तम. रोज जर जाऊन तिथे केलं तरी चालेल, जेवढ्या दिवसांनी तुम्हाला पारायण करायचं असेल तेवढे दिवस. त्यानंतर जर समजा तुमच्या घराच्या जवळपास कुठे बेलाचं झाड असेल मोठं, तर बेलाची सावली आपल्या डोक्यावर पडेल अशा प्रमाणे तुम्ही बेलाच्या झाडाखाली जर बसून हे पारायण केलं तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे खूप पुण्यप्राप्ती तुम्हाला या म्हणजे तिथे बसून त्या पारायणाची होऊ शकते, जर तुम्ही बेलाच्या झाडाखाली बसून जर हे पारायण केलं तर. आता त्यानंतर आता आपल्याला म्हणजे शिवलीलामृत या ग्रंथाचं पारायण करण्या अगोदर आपणास माहिती असेल तर आपल्याला म्हणजे संकल्प करायचा असतो कुठलंही पारायण सुरू करण्याच्या अगोदर. मग तुम्ही 1 दिवसीय करा, 7 दिवसीय करा, 3 दिवसीय करा किंवा 5 दिवसीय करा, पण आपला संकल्प सोडावा लागतो. संकल्पयुक्त जर आपण ती सेवा केली तर नक्कीच ती फलदायी ठरत असते. आणि आपणास माहिती आहे की भगवान शिवशंकर जे आहेत त्यांना भोलेनाथ सुद्धा म्हणतात आणि भोलेनाथ म्हणजेच ते भोळा स्वभाव आहे. म्हणतात की म्हणजे आपण कशाही प्रकारे जर आपण महादेवांची पूजा अर्चा केली, नामस्मरण केलं, सेवा स्तोत्र मंत्राचं पठण जर केलं तर नक्कीच ते आपल्यावरती लवकरात लवकर प्रसन्न होतात. असे आपले भोलेनाथ आहेत. त्याच्यामुळे जर तुम्ही फक्त आणि फक्त मन पवित्र ठेवून जर तुम्ही नक्कीच या ग्रंथाचं पारायण मनापासून जर 7 दिवसाचं जर केलं तर नक्कीच तुम्हाला ते जी काही तुमची जी काही इच्छा असेल, ज्या काही अडचणी असतील तर नक्कीच मार्गी लागू शकतात. आता आज बुधवार आहे, थोडा मला व्हिडिओ टाकला आज म्हणजे व्हिडिओ टाकायला खरं तर कालच टाकायला पाहिजे होता, पण आज मी टाकते आहे. खरं तर खूप लेट झाला आहे टाकायला, पण तरी सुद्धा आज बुधवार आहे. आज बुधवारपासून ते पुढल्या बुधवारपर्यंत, म्हणजे समजा आज मी बुधवारी चालू केलं, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार, रविवार, सोमवार, मंगळवार, मंगळवारी तुमचं पारायण 7 दिवसाचं पूर्ण होतं. पण जरी सुद्धा तुम्ही उद्या गुरुवार आहे, उद्या जर तुम्ही सुरुवात केली पारायणाला, शिवलीलामृत या ग्रंथाच्या पारायणाला 7 दिवसाचं ज्यांना पारायण करायचं आहे त्यांनी जर उद्या गुरुवारी जर या पारायणाला सुरुवात केली तर गुरुवार, शुक्रवार, शनिवार, रविवार, सोमवार, मंगळवार, बुधवार बरोबर महाशिवरात्री या दिवशी तुमचा जो काही शिवलीलामृत ग्रंथाचं पारायण आहे ते पूर्ण होतं. म्हणून तुम्हाला सांगते की तुम्हाला आज शक्य असेल तर तुम्ही आज पण मंगळवारी त्याचं उद्या म्हणजे समाप्ती होते, म्हणजे तुम्ही 7 दिवस मंगळवारी होतात. पण ज्यांना महाशिवरात्रीच्या दिवशीच 7वा दिवस आणायचा आहे किंवा 7व्या दिवशी त्या दिवशी समाप्ती करायची आहे पारणाची, तर नक्कीच मी सांगेल उद्या गुरुवार आहे, उद्या म्हणजे त्यामध्ये संत गजानन महाराज यांचा प्रकट दिन सुद्धा आहे. आणि तुम्हाला सांगायला मला आनंद सुद्धा होतो की गजानन महाराज प्रकट दिन आणि यासोबत माझ्या खूप चांगल्या अशा आठवणी आहेत. ते म्हणजेच काय की गजानन महाराज प्रकट दिन या दिवशी सकाळी सकाळी ठीक 4:45 वाजता माझ्या मुलीचा जन्म झाला होता. त्याच्यामुळे तिथीनुसार संत गजानन महाराज प्रकट दिन खूप माझ्यासाठी महत्त्वाचा आहे आणि खूप आठवणीतला हा दिवस आहे, कारण की तिथीनुसार माझ्या मुलीचा जो काही वाढदिवस आहे तो या दिवशीच होत असतो. ठीक बरोबर 4:45 वाजता माझ्या मुलीचा या दिवशी जन्म झाला होता. खूप छान अशी आठवण आहे आणि खूप चांगल्या पुण्य दिवशी ती जन्माला आली, ह्याचा सुद्धा खूप मला म्हणजे आनंद आहे, कारण की तेवढ्या सेवा मी मोठा म्हणजे मुलगी पोटात असताना केल्या होत्या, त्यामुळे त्याचं फळ म्हणून का असेना पण मला नक्कीच एका शुभ दिवशी माझ्या मुलीचा जन्म त्या दिवशी झालेला आहे.
तर ही एक आठवण माझी नक्कीच गजानन महाराज प्रकट दिनासोबत जोडलेली आहे आणि कायमस्वरूपी असणार आहे. तर त्याचबरोबर आणि हो, अजून एक गोष्ट सांगू इच्छिते, तुमच्या मुलाचे वाढदिवस तारखेनुसार कधीही असू देत, पण तिथीनुसार आपल्या मुलांना तिथी सगळ्यांना माहितीच असेल. आता जशी माझ्या मुलीची संत गजानन महाराज प्रकट दिन ही तिथी आहे, किंवा कोणाची चतुर्थी असते, कोणाची अमावस्या, कोणाची पौर्णिमाची तिथी असतात. तर ज्या तिथीला मुलं जन्मलेले आहेत, आपल्या दिंडोरी swamisamarth केंद्रामध्ये सांगितलं जातं की तिथीप्रमाणेच आपल्या मुलांचा वाढदिवस साजरा करावा किंवा त्यांना ओवाळावं तरी त्या दिवशी. त्याच्यामुळे नक्कीच तिथीनुसार आपल्या मुलांना त्या दिवशी नक्कीच ओवाळा, तारखेनुसार तुम्ही करू शकतात नंतर जर काही तुम्हाला सेलिब्रेशन करायचं असतं. हे छोटीशी तुम्हाला इथे टीप मी सांगितलेली आहे. तर आता महाशिवरात्रीनिमित्त शिवलीलामृत ग्रंथाचं पारायण तुम्ही उद्या गुरुवारपासून चालू करू शकता. नक्कीच मी तुम्हाला सांगते, कारण की शिवलीलामृत हा ग्रंथ खूप मोठा आहे, 15 अध्यायांचा आहे. खूप लोकांना तेवढा वेळ बसणं शक्य होत नाही. त्याच्यामुळे सांगते की ज्यांना कोणाला महाशिवरात्रीनिमित्त एक दिवसीय पारायण करणं शक्य आहे, जास्त बैठक करणं शक्य आहे, ते करू शकतात. पण ज्यांना तेवढा वेळ नाही आहे, महाशिवरात्री दिवशी कोणाला सुट्टी असते, कोणाला नसते, तर त्याचबरोबर कोणाला तेवढा वेळ बसणं होतं, कोणाला नाही होत, काही भरपूर असे कारण आहेत. कारण की आपण गृहिणी आहोत, त्याचबरोबर पुरुष मंडळी जरी करणार असतील तरी सुद्धा त्यांना सुद्धा कामं असतात, त्याच्यामुळे तेवढा वेळ बसणं शक्य होईल किंवा नाही. म्हणून सांगते की उद्या गुरुवारपासून जर तुम्ही ह्या शिवलीलामृत ग्रंथाचं जर पारायण सुरू केलं तर नक्कीच तुमचे दोन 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 अध्याय रोज येतात आणि ते तुम्हाला बरोबर महाशिवरात्री या दिवशी तुमचं त्या दिवशी उद्यापन होतं, समाप्ती त्या ग्रंथाची होते. ज्यांना कोणाला आता या काळामध्ये 7 दिवसामध्ये मासिक धर्म असेल, सुतक असेल, विटाळ असेल आणि तो महाशिवरात्रीच्या पर्यंत जर संपला असेल किंवा महाशिवरात्रीच्या आदल्या दिवशी जरी संपला असेल, त्यांनी एक दिवसीय पारायण करा महाशिवरात्री दिवशी तरी चालेल. ज्यांना कोणाला 7 दिवसांचंच पारायण करायचं असेल त्यांनी महाशिवरात्रीपासून पुढचे 7 दिवस जरी पारायण केलं तरी सुद्धा चालणार आहे, कारण की तेवढं शिवतत्व एवढ्या 15 दिवस पूर्ण खूप मोठ्या प्रमाणात जागृत असतं पृथ्वी तलावरती. त्यामुळे सांगते आहे की हिरमोड करून घ्यायचा नाही, नक्कीच तुम्ही महाशिवरात्रीपासून पुढचे 7 दिवस जरी पारायण केलं तरी सुद्धा चालणार आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला सांगितलं की पारायण तुम्ही आता 7 दिवसांचं उद्यापासून करू शकता. आता पारायणाचा काळ कोणता आहे, पवित्र काळ कोणता आहे, शिवलीलामृत ग्रंथाचं पारायण कधी कधी दिवसभरात करू शकतो. सर्वप्रथम आता मी तुम्हाला सांगते, उद्यापासून जर तुम्ही पारायण चालू करणार असाल तर तुम्ही आजच काय करायचं, आज बुधवार आहे तर आजच तुम्ही एक नारळ घ्या. नारळ घेऊन तुम्ही जवळपास तुमच्या कुठेही महादेवाचं मंदिर असेल नसेल, असेलच मला तरी वाटतं 100%, जर नसेल तर घरामध्ये शिवपिंड आहे त्यांच्यासमोर तुम्हाला नारळ ठेवायचा आहे आणि त्यांना प्रार्थना करायची आहे की उद्यापासून मी महाशिवरात्री निमित्त शिवलीलामृत ग्रंथाचं पारायण सुरू करणार आहे. 7 दिवसांचं किंवा 5 दिवसांचं किंवा 3 दिवसांचं, तुम्हाला जेवढी यथाशक्ती शक्य आहे तेवढ्या दिवसांचं पारायण तुम्ही तिथे सांगायचं आहे. पण नक्कीच 5 दिवसांचं करणार असाल तर तुम्ही आदल्या दिवशी जाऊन हे नारळ ठेवायचं आहे. 3 दिवसांचं करणार असाल पारायण म्हणजेच तुम्ही समजा आता सोमवार, मंगळवार, बुधवार करणार असाल, बुधवारी समाप्ती होते 3 दिवसाच्या पारायणाची, तर तुम्ही रविवारी ते नारळ ठेवायचं आहे. आदल्या दिवशी पारायण सुरू करण्याच्या आदल्या दिवशी तुम्ही ते म्हणजे मंदिरात जाऊन नारळ ठेवायचं असेल. मंदिर जवळपास नसेल, बाहेर जाणं शक्य नसेल तर देवघरात जरी ठेवलं तरी सुद्धा चालेल. पारायण संपल्यावर तुम्ही एखाद्या महादेवाच्या मंदिरामध्ये जाऊन ते नारळ तुम्ही तिथे ते अर्पण करू शकता.
पण तुम्हाला हे नारळ तिथे ठेवायचं आहे. ते आल्यानंतर तुम्हाला संकल्प करणे खूप जास्त गरजेचं आहे. आता 7 दिवसांचं पारायण करणार असाल तर उद्या सकाळी सकाळी लवकर उठून तुम्हाला देवपूजा सगळं सुचिरभूत झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, सर्वप्रथम पारायण सुरू ज्या दिवशी आपण करणार आहे त्या दिवशी तरी आपण महादेवाच्या पिंडीवरती ओम नमः शिवाय म्हणून अभिषेक करावा. शुद्ध प्यायच्या पाण्यात जरी केला तरी चालेल. आणि 11 बेलपत्र आपल्याला त्या दिवशी पहिल्या दिवशी महादेवाच्या पिंडीवर अर्पण करायची आहेत. 11 बेलपत्र ही महादेवाच्या पिंडीवर अर्पण करायचीच आहेत आणि ती अर्पण करून त्यांना ती विभूती वगैरे लावायची आहे. आपल्याला जे म्हणतात ना पांढरी विभूती ती लावायची आहे, ती त्यांना लावायची आहे आणि ती तुम्ही देवघरातच लावायची आहे, अभिषेक तिथेच करायचा आहे. आणि तिथे ते सगळ्या गोष्टी केल्यानंतर पांढरं फूल असेल, नंतर त्यानंतर तुम्हाला 11 बेलपत्र अर्पण केल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, संकल्प सोडायचा आहे, धूपदीप लावायचा, अग्नीच्या साक्षीने गोष्टी करायच्या आहेत. तर हातामध्ये पाणी, फूल, अक्षदा घ्यायची आहे. तुमचा संकल्प, नाव, गोत्र सांगायचं आहे, तुमची जी काही इच्छा आहे ती सांगायची आहे. आणि त्या इच्छापूर्तीसाठी मी एवढे एवढे दिवस शिवलीलामृत या ग्रंथाचं महाशिवरात्री निमित्त पारायण करते आहे. माझ्या ज्या काही अडचणी समस्या असेल किंवा माझ्या आयुष्यामध्ये आनंद, सुख, समृद्धी सदैव नांदावी यासाठी मला हे पारायण करायचं. तुमची जी काही इच्छा असेल ती बोलायची तुम्ही. आणि हे पारायण माझं 7 दिवसामध्ये निर्विघ्नपणे पार पडू द्यात किंवा 5 दिवसाचं, 3 दिवसाचं किंवा 1 दिवसाचं निर्विघ्नपणे पार पडू द्यात, ती सेवा माझ्याकडून तुम्ही करून घ्या असं तुम्ही महादेवांना विनंती करायची आणि ते पाणी ताम्हणात सोडायचं आहे. आणि ते जे काही संकल्पाचं पाणी आहे ते तुम्हाला तुळस सोडून बाकी दुसऱ्या कुठल्याही झाडाला तुम्ही ते टाकू शकता. तर अशा प्रकारे हा संकल्प झाला. संकल्पयुक्त सेवा ज्यावेळेस करतो त्यावेळेस नियम अटी लागू होतात. आता 7 दिवसाचं पारायण असेल तर 2 2 2 2 अध्याय तुम्ही वाचू शकता. तुमचं बरोबर 7 दिवसांमध्ये तुमचं 14 म्हणजे पाठ होतात, म्हणजे 14 तुमचे अध्याय वाचून होतात, 2 2 म्हणजे 7 2 14 होतात. आता शेवटचा 15वा अध्याय तर तुम्ही काय करायचं, शेवटच्या दिवशी तुमचे जे काही 3 अध्याय तुम्ही 15वा अध्याय पण त्या दिवशी वाचून घ्यायचा आहे. अशा प्रकारे तुमचं ते 7 दिवसाचं पारायण पूर्ण होईल. आता ज्यांना कोणाला 3 दिवसाचं पारायण करायचं त्यांनी काय करायचं, पहिल्या दिवशी 5 अध्याय, दुसऱ्या दिवशी 5 अध्याय, तिसऱ्या दिवशी तुम्ही 4 किंवा जे काही तुम्ही 15 अध्यायाची पोथी असेल तर 5 अध्याय, अशा प्रकारे तुम्हाला बैठक म्हणजे बैठक तुमची वाढवावी लागेल. अशा प्रकारे तुम्हाला ते 3 दिवसाचं पारायण पूर्ण करता येईल. त्यानंतर आता तुम्ही 5 दिवसाचं पारायण करणार असाल तर तुम्हाला त्याप्रमाणे तुम्ही 15 अध्यायांची विभागणी करा किंवा 14 अध्यायांची विभागणी करा आणि त्याप्रमाणे तुम्ही 5 दिवसामध्ये मग ते पारायण पूर्ण करू शकता. आता हे झालं. पारायण करताना शुभ्र वस्त्र, पांढरे वस्त्र परिधान करा. महिलांनी पांढरी साडी असेल, पांढरा ड्रेस असेल, डोक्यावर पदर घेऊन तुम्हाला हातामध्ये काचेच्या बांगड्या वगैरे आणि कपाळी तुम्हाला विभूती लावायची आहे. म्हणजे महादेवाच्या पिंडीला लावली की तीच 3-3 बोटं आपल्या कपाळी लावायची आहेत. हे 3 बोटच म्हणजे काय, तर ब्रह्मा, विष्णू, महेश हे 3 त्यांचा अर्थ होतो. म्हणून 3 रेषा आपल्या कपाळी सुद्धा ओढायच्या आहेत. डोक्यावरती पदर घेऊन मन पवित्र ठेवून, शुद्ध ठेवून आपल्याला ते सेवा पूर्ण करायची आहे. असं तुम्हाला 7 दिवस, जेवढे दिवस तुमचं पारायण असेल किंवा एक दिवस जरी असलं तरी त्या दिवशी सुद्धा तुम्हाला पांढरे वस्त्र परिधान करूनच ती पूर्ण पारायण करायचं आहे. पुरुष मंडळी करणार असेल तर त्यांनी पांढरं शर्ट वगैरे झब्बा कुर्ता घातला तरी सुद्धा चालेल, पण नक्कीच पांढरे वस्त्र परिधान करूनच तुम्ही त्या सेवा करा. आता या सेवा चालू असताना नियम अटी काय आहे, तर नियम अटी जास्त काही नाही. तामसी पदार्थ खायचे नाही आहेत, कांदा लसूण वर्ज्य करायचं, तामसी पदार्थ खायचे नाहीत. त्यानंतर तुम्हाला मांसाहार वर्ज्य करावा लागेल जेवढे दिवस तुमचं पारायण चालू आहे. त्यानंतर परान्न वर्ज्य करावं लागेल, परान्न कुणाच्याही हातचं खायचं नाही. त्यानंतर आता कमेंट येईल की ताई आम्ही बाहेर राहतो, हॉस्टेलवर आहे, रूमवर राहतो आहे किंवा आम्हाला खावंच लागतं आहे बाहेरचं, तर त्यांनी काय करायचं, जेवणाच्या अगोदर जो काही डबा येत असेल किंवा जे काही मेसचं जेवण असेल ते खाण्या अगोदर एक माळ गायत्री मंत्राची करायची, जेणेकरून त्या अन्नातले दोष तुम्हाला लागणार नाहीत. आणि जरी तुम्हाला बाहेर घ्यावंच लागत आहे, जर तुम्ही स्वतः समजा खरेदी करून खात असाल तर स्वतःच्या पैशाने खरेदी करूनच खा, ते परान्न होत नाही स्वतःच्या पैशाने घेतलेलं अन्न. फक्त जर दुसऱ्यांच्या पैशाने खाऊ नका जेवढे दिवस तुमचं पारायण चालू आहे तेवढे दिवस तरी. मांसाहार कडकडीत वर्ज्य, पुरुष मंडळी करणार असेल तर व्यसन कुठलेही या दिवसांमध्ये करायचं नाही जेवढे दिवस तुमचं पारायण सुरू आहे तेवढे दिवस तरी. घरामध्ये अपशब्द वापरणे, कलह करणे, भांडण, किरकिर करणे ह्या सगळ्या गोष्टी पूर्णपणे वर्ज्य. शांततेमध्ये पूर्ण 7 दिवस असेल, 5 दिवस किंवा 3 दिवस घरामध्ये वातावरण शांत असायला हवं. अशा पद्धतीने जेवढे जास्त नामस्मरण करता येईल, ओम नमः शिवाय किंवा शिव हर शंकर, नमामि शंकर, शिवशंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर, शिवशंकर शंभो, हे आपले स्वामी समर्थ महाराज सुद्धा ह्याचा उच्चार करायचे या मंत्राचा. याचा तुम्ही जास्त जास्त नामस्मरण करत चला. कोणी कितीही काही करू द्या, कितीही राग असेल तरी मन शांत ठेवा. आणि सगळ्यात महत्त्वाचा नियम म्हणजे मन पवित्र ठेवा, शुद्ध ठेवा आणि ते ठेवूनच तुम्ही ते पारायण पूर्ण करा. तर अशा प्रकारे नियम आहेत. आणि मासिक धर्म सुतक विटाळामध्ये या सेवा करता येत नाही, तुम्हाला आधीच सांगते आहे. आता दुसरी गोष्ट म्हणजे काय, आता या 7 दिवसामध्ये तुमचं पारायण, आता तुम्हाला काय करायचं आहे, एका बैठकीमध्येच 2 अध्याय, आता ज्यांना एक दिवसीय पारायण करायचं आहे महाशिवरात्रीच्या दिवशी, त्यांनी एका बैठकीतच पूर्ण पारायण होईल असं करायचं आहे. आणि ज्यांचं 7 दिवसांचं पारायण आहे 2-2 अध्यायांचं, ते 2 अध्याय पूर्ण होईपर्यंत फोनवर फोन उचलणे, मध्येच मध्येच कोणाला तरी बोलणे, उठणे, बाथरूमला वगैरे जाणे, या सगळ्या गोष्टी करायच्या नाही. तर फक्त आणि फक्त तिथे कॉन्सन्ट्रेशन करायचं आहे, आपल्या वाचनामध्ये एकाग्रता हवी आहे. म्हणून आधीच ती सगळी जी काही कामं ते करून घ्यायची आहेत. एक तर तुम्ही काय करायचं आहे, सगळ्यात महत्त्वाचं, तुम्ही कुठल्या पुण्य काळामध्ये याचं पठण करू शकतात किंवा पारायण करू शकतात. सर्वप्रथम तुम्ही ब्रह्ममुहूर्तावर सकाळी लवकर उठून तुम्ही हे पारायण करू शकता. दिवसभरामध्ये काम असेल, लहान मुलं सांभाळायची असतील किंवा काही अजून कामं असतील, मध्ये उठावं लागतं वाचताना, तर तुम्ही सकाळी सकाळी सगळे झोपलेले असताना आपण उठून घ्यायचं सगळं. आधी सप्ताह म्हणजे सप्ताह सुरू करण्याच्या अगोदर घर पूर्ण शुचिर्भूत स्वच्छ करायचं, गोमूत्र शिंपडून घ्यायचं आणि आपल्या घरामध्ये आपण ब्रह्ममुहूर्तामध्ये पहाटे उठून जरी हे पारायण 2-2 अध्याय रोज वाचले पहाटे तरी सुद्धा चालेल. आणि ज्यांना कोणाला सगळ्यात महत्त्वाचं आपणास माहिती आहे की महादेवाची जी काही आपण पूजा अर्चा करतो किंवा सेवा असेल ती प्रदोष काळ सगळ्यात म्हणजे पवित्र आणि सगळ्यात प्रिय महादेवांना जो काळ आहे तो म्हणजेच प्रदोष काळ. त्या प्रदोष काळामध्ये जर आपल्याला सेवा करणं शक्य असेल तर नक्कीच प्रदोष काळामध्ये जर तुम्ही हे अध्यायाचं वाचन पठण करत गेला 7 दिवस किंवा 5 दिवस किंवा 3 दिवस तरी सुद्धा चालेल. आणि एका दिवशी ज्यांना पारायण करायचं त्यांनी प्रदोष काळात जरी पारायण केलं तर अतिशय उत्तम काळ तो. प्रदोष काळ म्हणजे काय की 4:30 वाजल्यापासून संध्याकाळी ते 7:30 वाजेपर्यंत हा प्रदोष काळ असतो. या काळामध्ये महादेवांची पूजा अर्चा करणे खूप शुभदायी मानलं जातं.
हे झालं. आता त्यानंतरचं म्हणजेच काय, तुम्हाला उद्यापन कसं करायचं आहे. आता 7व्या दिवशी तुमचं आता हे उद्यापन होईल, याचं म्हणजे तुमची समाप्ती होईल अध्यायाची. तर काय करायचं, तुम्हाला त्या दिवशी जर शक्य असेल त्या समाप्ती झाली घरामध्ये, ते झालं तर महादेवाच्या मंदिरात जायचं, एक पांढरं वस्त्र, थोडे तांदूळ घेऊन जायचं आणि ते जाऊन तिथे महादेवाच्या पिंडीवर तिथे समोर ठेवायचं, तिथे त्यांची म्हणजे स्पर्श झाला पाहिजे असं ठेवायचं. तिथून तिथे जर तिथे पुजारी वगैरे असेल तर तुम्ही त्यांना ते दान द्यायचं आहे, यथाशक्ती तुम्ही दान द्यायचं आहे. तिथे कोणी पुजारी वगैरे नसेल महादेवाच्या मंदिरात तर तुम्ही जे गरजू व्यक्ती आहे त्यांना सुद्धा तुम्ही ते तिथे दान देऊ शकता. तर हे तुम्ही यथाशक्ती अशा गोष्टी करू शकता. आणि नक्कीच मी तुम्हाला सांगू इच्छिते की या 7 दिवसामध्ये महादेवांना ज्यावेळेस तुमचं पारायण सुरू आहे तेवढे दिवस तुम्ही महादेवांना म्हणजे तुमचं वाचन झालं की काय करायचं, नैवेद्य काय दाखवायचं आहे, किंवा तुम्ही वाचनाच्या अगोदर जरी नैवेद्य ठेवला तरी सुद्धा चालेल, कारण की ते जे काही तुम्ही वाचन करत आहात ते सगळं म्हणजे ते म्हणतात एक पवित्रता त्या नैवेद्यामध्ये सुद्धा उतरते. तर नैवेद्य काय दाखवायचा, नैवेद्य तुम्ही जेवढे काही पांढऱ्या गोष्टी आहेत त्या दाखवल्या तर सुद्धा अतिशय उत्तम असेल. त्या 7 दिवसाच्या काळामध्ये किंवा पारणाच्या काळामध्ये दूध साखर दाखवा, खडी साखर दाखवा, साधी साखर दाखवा तरी सुद्धा चालेल, पांढरा पेढा असेल तो दाखवला तरी सुद्धा चालेल, पण नक्कीच तुम्ही पांढरे पदार्थ नक्कीच त्या सप्ताह काळामध्ये दाखवायचे नैवेद्य म्हणून. आणि ज्या दिवशी समाप्ती आहे त्या दिवशी तर महाशिवरात्र आहे, सगळा उपवासच असतो, त्यामुळे फराळाचे पदार्थ त्या दिवशी आपल्याला महादेवांच्या पूजेमध्ये आपल्याला मांडायचे आहे, तिथे आपल्याला ते दाखवायचे आहेत. तर अशा प्रकारे तुम्हाला सगळ्या गोष्टी कळाल्या असतील असं मला तरी वाटतं आहे. आणि नक्कीच जर अजून काही तुम्हाला मी सांगते, जर तुम्हाला महाशिवरात्रीनिमित्त शिवलीलामृत या ग्रंथाचं पारायण करणं म्हणजे खूप मोठं वाटतं आहे किंवा अवघड वाटतं किंवा 7 दिवसांचं पारायण देखील शक्य होत नसेल तर नक्कीच तुम्ही काय करायचं आहे, शिवलीलामृतमधला जो काही 11वा अध्याय आहे त्याचं सुद्धा तुम्ही पठण करू शकता या 7 दिवसामध्ये. शिवलीलामृत या ग्रंथाचा फक्त 11वा अध्याय म्हणतात किंवा शिवलीलामृत ग्रंथातला 11वा अध्याय जो आहे तो रुद्र म्हणजे रुद्र पठण किंवा रुद्र सेवा केल्याचं आपल्याला तिथलं पुण्य मिळत असतं. त्यामुळे सगळ्यात महत्त्वाचा जो काही अध्याय आहे शिवलीलामृत ग्रंथातला तो 11वा अध्याय आहे. त्याचं जरी तुम्ही पठण या 7 दिवसांमध्ये केलं मनोभावे श्रद्धेने तरी सुद्धा चालेल, फक्त नियम अटी तुम्ही पाळून करा, संकल्पयुक्त करणार असाल तर. तर अशा प्रकारे तुम्हाला आजचा व्हिडिओ माहिती आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री swamisamarth.